म्हणजेच की जी ही जी काय पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचना आज प्राप्त झालेल्या आहेत. मित्रांनो, आता केंद्रप्रमुख म्हणलं की जिल्हा परिषदेचे जे काही शिक्षक आहेत, ज्यांनी फॉर्म भरले होते परीक्षे परीक्षेसंदर्भात, त्यांचं नक्कीच ह्या जी आरकडे किंवा काय सूचना असतील त्याकडे लक्ष असेल. तर तुम्ही सर्वांनी हा जी काय प्रसिद्धीपत्रक आलेले आहे किंवा हे जे काय मार्गदर्शक सूचनापर पत्र आलेलं आहे ते सर्वांनी व्यवस्थित पाहून घ्या. काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता इथे की जे काय समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख हे जे काय तुम्हाला इथे दिसतंय, तर अशा पद्धतीने हे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे भरतीबाबत मार्गदर्शक सूचना ज्या नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. ते पाहिले तुम्ही तर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत दिनांक आज किती एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ह्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. आता हे जे काय ह्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण पाहायचं म्हणलं तर ह्या तुम्हाला माहितीच आहेत. याच्या अगोदर ही पत्र आलेली आहेत किंवा जे काही शासन होता की जो चौदा नऊ दोन हजार अठराला आला होता, त्यानंतर एक होता एक बारा दोन हजार बावीसला आला होता, वीस चार दोन हजार तेवीसला आला होता, एकोणतीस सात दोन हजार चोवीसला आला होता, पुन्हा अठरा सात दोन हजार पंचवीसला आला होता आणि अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला जे काही शासन निर्णय होते हे सगळे शासन निर्णय होते हे तुम्हाला माहितीच असतील. परंतु आज आपण हा जो काही शासन निर्णय म्हणजे आलेला आहे महाराष्ट्र शासनाचं जे काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत सूचना ह्या आज आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी जे जे कोण जिल्हा परिषद शिक्षक असतील ज्यांनी ज्यांनी काळजीपूर्वक ह्या सूचना पहा. बरोबर ज्यांना कोणाला केंद्रप्रमुख भरतीची परीक्षा द्यायची असेल तर नक्की क्रायटेरिया काय आहेत तेही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय. मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. इथे हा ही जी काय प्रस्ताव प्रस्तावना आहे ती पाहूया आपण मित्रांनो. तर मित्रांनो येथे पाहू शकता तुम्ही प्रस्तावना संदर्भ क्रमांक सात येथील शासन निर्णयान्वये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्रप्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. प्रमुख या पदास आता समूह साधन केंद्र असे संबोधण्यात येते. मी अगोदर बोललो होतो त्याला काय म्हणतात, केंद्रप्रमुख जे काय पद होतं त्याला समूह साधन केंद्र समन्वयक असे संबोधण्यात येते. शासन जे काय सदर शासन निर्णयात असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनामात बदल अधिसूचनेन्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र या पदासाठीची अर्हता व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णयान्वये समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगांच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. म्हणून पहा आता इथे काय केलं त्यांनी, दिव्यांगचे जे विशिष्ट प्रवर्ग निश्चित करण्यात ठेव म्हणजे आलेली आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदे मिळून या संवर्गातील चार हजार आठशे सात पदे मंजूर आहेत. या संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्यासाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल तर ही पदं किती आहेत एकूण, म्हणजे चार हजार आठशे साठ पदे आहेत. ठीक आहे, आता आपण खालचा जे काय आहे निर्णय काय आलेला आहे तेही पाहणार आहे. मित्रांनो, जर ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला बघा एक सेटिंगचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे सर्व गोष्टी येथे क्लिअर होऊन जातील मित्रांनो. ठीक आहे, आता आपण येथे पाहूया जो काय शासन निर्णय आहे तो शासन निर्णय येथे पहा काय सांगितले त्यांनी, तर पाहू. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेनुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पहा व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी पन्नास ते पन्नास म्हणजे या पन्नास पन्नास प्रमाणात भरावयाची असून किंवा आहेत. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. आता खालची जी काही कार्यवाही ते सांगता येते ते बघा, पदभरतीचे प्रमाण कसं असावं तेही त्यांनी इथे सांगितलेलं आहे. मित्रांनो, पदभरतीचे प्रमाण काय आहे तर सा समूह साधन केंद्र समन्वयक प्रमुख जे काय तर हे केंद्र प्रमुख हे पद ते त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनावरील पद आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदांपैकी पन्नास पदे जी काय पन्नास टक्के पदे बरं का मित्रांनो, पन्नास टक्के पदे ही पदोन्नतीसाठी व राहिलेली पन्नास टक्के पदे ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा थोडक्यात काय ते स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. मंजूर पदसंख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. म्हणजे पदोन्नती म्हणजे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे एक समजा विषम पद असेल, समजा काय असतील तर एखाद्या जिल्ह्यामध्ये दोनशे एकसष्ट पदे असतील तर पहा निम्मी पदं ही कशात नाही स्पर्धा परीक्षा आणि निम्मे आणि त्यात एक पद जास्त हे जे काय आहे कशातनं तर तुमचं पदोन्नतीतनं. ठीक आहे, आता तिसरा मुद्दा बघूया आपण, पदभरतीचे मार्ग कसे आहेत ते बरं का मित्रांनो. हे पहा, आता हे जे पदभरतीचे मार्ग आहेत ते आता आपण पाहूया. तर काय काय आहे कसे, तर पहिला जे काय आहे ते पदोन्नती. पदोन्नती आता पदोन्नती कशा पद्धतीने होणार ते पाहूया आपण. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक मग प्राथमिक म्हणजेच असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आलेले आहेत. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किमान जे काय म्हणजेच सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड.
उमेदवार पदोन्नतीने समूह साधन केंद्र या पदावर नियुक्ती करायची आहे. आता तिसरा मुद्दा पाहू आपण. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. चौथा मुद्दा पाहू. काही कारणास्तव प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजेच प्राथमिक या पदावर सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वीच जर मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे, अशा प्रकरणात दोन्ही पदांवर केलेली सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी. पुढचा आता आपला मुद्दा पाहू पाचवा. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील सहा वर्ष कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुमचं शिक्षण सेवकचा जो काय तीन वर्षाचा कालावधी आहे तोही यात गणला जाणार आहे की जी पात्रता आहे त्यात. सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण गुण आहे. तर पी संदर्भ क्रमांक चार व पाच येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठीचे जे काही समांतर आरक्षण लागू आहे, हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोठ्यातील पन्नास टक्के पदे एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. आता आपण सातवा मुद्दा पाहूया. पदोन्नतीच्या कोठ्यातील रिक्त असलेल्या पदांपैकी चार टक्के पदे, ही जी काही चार टक्के पदे आहेत ती दिव्यांगांसाठी आरक्षित. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक आठ अन्वये दिव्यांगांचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आलेले आहे. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चित करण्यात यावे. मित्रांनो पहा, हा जो काही मुद्दा आहे, जी काही दिव्यांगांची जी काही पदे आहेत किंवा वेगवेगळे प्रवर्ग आहेत त्यामध्ये त्यासाठी निश्चित करण्यात आलेले आहेत काही गोष्टी. दिव्यांग आरक्षणाच्या थोडीशी ब्लर दिसत तर ती थोडीशी तुम्ही जरा क्वालिटी हाय करा. आता इथं दिव्यांग व्यक्तींच्या प्रमाणपत्रासंदर्भात संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करावी. नमूद आहेत त्या सद्यस्थितीत लागू राहतील. हे झालं मित्रांनो पदोन्नतीच्या बाबतीत. आता दुसरा मुद्दा आहे तो कोणता, तर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, जी काय मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ह्या बाबतीमध्ये आता आपण पाहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता काय सांगते यामध्ये तर आपण तेही पाहूया मित्रांनो. तर आता आपण पाहू तर पहिला जे तर ते समूह साधन केंद्र समन्वयक हे जे काय हा मुद्दा आहे तो पाहूया आपण. तर त्यामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक, प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदांवरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता धारण केलेली पाहिजे. दुसरा मुद्दा पाहू आपण. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे.
पदभरती वर्षाच्या एक जानेवारी रोजी सहा वर्ष जी काय कालावधी पूर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, ही जी काय तुम्हाला सहा वर्ष आहेत तर हे वर्ष तुम्हाला एक जानेवारीला पूर्ण झालेले पाहिजेत. जर उदाहरणार्थ तुम्हाला तुमची परीक्षा सप्टेंबरमध्ये आहे दोन हजार सव्वीसला, तर तुम्हाला एक बघा तुमची परीक्षा जर सप्टेंबर महिन्यात दोन हजार सव्वीस आली आहे तर तुम्हाला जर मार्च एप्रिलला असतील तर नाही. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दिव्यांगांच्या हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील जे काय आहेत पन्नास टक्के पदे हे मंजूर पद म्हणजे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. पुढे पाहू आपण संदर्भ क्रमांक तीन. संदर्भ क्रमांक तीन मध्ये जे काय ते शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला अभ्यासक्रम दर सदर परीक्षेसाठी लागू राहील. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो काय आहे तो हा पाहू आपण. सन दोन हजार तेवीस मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता परीक्षेसाठी नव्याने अर्ज करणे काही गरज नाही आहे, थोडक्यात आवश्यकता नाही आहे. पाहिजे त्यांना आवश्यकता नाही आहे. या उमेदवारांसाठी वय, अर्हता इत्यादी बाबत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात येईल. ठीक आहे, तर आता हे झालं मागच्या ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्यासाठी. आता पुढे पाहूया आपण. तर प्राथमिक यांना या शासन निर्णयाच्या दिनांकापासून आठ दिवसात कळवावी. म्हणजे आता ही जी काय आहे ती किती दिवसात कळवायची संख्या, केंद्र प्रमुख किती रिक्त असतील किंवा काय, तर ते दिवसात समजून त्यांना कळवायचे आहे. प्राप्त झालेली जिल्हानिहाय माहिती शिक्षण संचालक प्राथमिक यांनी त्यानंतर चार दिवसात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवायची आहे. या अनुषंगाने आवश्यक ती घोषणा अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्णय करावी. त्याचप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचे नियोजन करावे. म्हणजेच काय, तर परीक्षा लवकर घ्यावी सांगितलं आहे. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. पुढे पाहू आपण आठवा मुद्दा पाहता पहा इथे सातवा मुद्दा, राज्यातील जिल्हा परिषदेच्या जे काय आहेत पहा, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आस्थापनेवरील पदांसाठी राज्य स्तरावर एकत्र मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा घेण्यात येणार असली तरी उमेदवार ज्या जिल्हा जिल्हा परिषद सेवेत आहे त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख या पदासाठी दावा करू शकेल. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदे नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळे जिल्हा न्याय स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड यादी जी काय ती केली जाईल. मित्रांनो, हा महत्त्वाचा आहे मुद्दा आहे. जी काय तुम्हाला केंद्र प्रमुख पदासाठी परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे ते प्रत्येक जिल्ह्यावर जागा असणार आहे. तुम्ही जर उदाहरणार्थ एखाद्या जिल्ह्यामध्ये म्हणजे तुमचा मूळचा जिल्हा वेगळा, तुमची जी पदस्थापना आहे दुसऱ्या जिल्ह्यात आहे आणि तुम्ही केंद्र पदासाठी पात्र आहात, तर तुमची निवड हे कुठे होणार? तुम्ही सध्या ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही शिक्षण विभागात आहे त्याच तेथेच तुम्हाला ते ऑप्शन दिसतात किंवा तेथेच तुमची निवड होणार. तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याचा ऑप्शन देता येणार नाही, असं या पद्धतीने नमूद केलेलं आहे. मित्रांनो, हे जे काय महाराष्ट्र जीओव्ही या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याचा संकेतांक त्यांनी दिलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीनेही करण्यात येत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, हा जो काय आहे समूह साधन केंद्र समूह जे काय समन्वय म्हणजेच केंद्र प्रमुख या पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना मित्रांनो आलेल्या आहेत. तर मित्रांनो, सर्वांनी जे जे आपले या पदासाठी परीक्षेसाठी जे पात्र म्हणून जे शिक्षक आहेत ते सर्वांनी खूप छान पद्धतीने अभ्यास करा. निश्चितपणाने लवकरात लवकर परीक्षा होईल आशा व्यक्त करूया. त्यामुळं ही परीक्षा केव्हाही जाहीर होऊ शकते. ज्यांनी ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना कोणतीही गरज नाही आहे पुन्हा फॉर्म भरायची, फक्त त्यांना एडिटचं ऑप्शन येईल मित्रांनो. त्यामुळं एडिटचं ऑप्शन आलं की तुमचं काय चेंज करायचं असेल ते करू शकता. परंतु थोडक्यात जी आरच्या माध्यमातून एकच फक्त गोष्ट क्लिअर होती की त्यांना सहा वर्ष त्यांना पूर्ण झाले पाहिजेत आणि तेही सहा वर्ष पूर्ण झालेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, ही परीक्षा तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक म्हणून पदावर काम करताय त्या जिल्हा परिषदेत तुम्हाला केंद्र प्रमुख किंवा जे काय समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून तेथेच तुमची निवड होणार आहे. तुम्हाला इतर बाकीच्या जिल्ह्याचे ऑप्शन दिसणार नाहीत. अशा पद्धतीने थोडक्यात ह्या हे आहे. आणि ही परीक्षा जे काय अहवाल जिल्हा परिषदेने लवकरात लवकर वरती कळवावा, त्यानंतर तिथून परी जे काय समजलं जाईल की बाबा एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत आणि ती ही जी काय आहे ती स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ही परीक्षा घ्यावी. जे मित्रांनो, हा जी आर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर आपले जे काय सहकारी आहेत ते अभ्यासाला सुरुवात करतील आणि निश्चितपणाने तुम जे जे परीक्षा देणार आहेत ते सर्वांना निश्चितपणाने समूह साधन केंद्र समन्वयक ही जी काय पोस्ट आहे ती मिळावी अशी आपण या Hadke Sir YouTube चॅनलच्या अपेक्षा व्यक्त करूया. आणि सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.